बीमारी से, हाँ भेदभाव से, हाँ पक्षवाद से हम लेके रहेंगे. तुम कुछ भी कर लो.
मित्र हो, तुमच्या माझ्यासारख्यांनी एक झाड जरी तोडलं तर तुमच्या माझ्यासारख्यावर गुन्हा नोंदवला जाऊ शकतो, परंतु सरकार हे काम कित्येक वर्षांपासून करत येत आहे. तेलंगणा असो, जयपूर असो, आता आरे जंगलातलं मुंबईतलं तुम्ही बघितलेलंच असेल, जी झाडी बंदिस्त जागा आहे नाशिकची, त्या तपोवनमध्ये चोपन्न एकरची जागा आहे, त्यातून सतराशे ते अठराशे झाडांची कत्तल होणार आहे. कशासाठी? तर जे साधू येणार आहेत ह्या साधूंच्या निवासस्थानासाठी साधुग्राम तयार करण्यात येणार आहे. की कमळाचे जे वेल आहे ती आपल्या देशात जशी आहे तशीच राहायला पाहिजे, कारण की विकास भाऊ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे ना. धन्यवाद मित्र.